नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार शुक्रवार 27 जून 2025. तर आपण आज आलो मित्रांनो महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध घोडेगाव म्हैस बाजारामध्ये. पाहू शकता क्वालिटी म्हशींची क्वालिटी एक नंबर आहे. ज्या आपण शेतकरी बांधवांना क्वालिटीच्या आणि दुधाच्या जर म्हशी खरेदी करायची असेल तर आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटी एक नंबर दुधाच्या म्हशी मित्रांनो. अशाच म्हशी जर आपल्या चॅनलच्या माध्यमातून खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शकतात बाजारामध्ये. पाहू शकता आपण जातीवंत म्हशी आहेत, एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहेत मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी म्हशींची क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. चांगल्या दुधाच्या म्हशी या ठिकाणी उपलब्ध आहेत. चॅनलच्या माध्यमातून जर आले तर मित्रांनो व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी जोडा पहा, क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. नमस्कार, पाहू शकता शेतकरी बांधवांनो क्वालिटी वगैरे एक नंबर आहे. अशाच जर म्हशी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आले तर व्यवहारामध्ये कमी जास्त करतील. चांगल्या दुधाच्या म्हशी आहेत मित्रांनो. भाऊ नमस्कार, नाव काय आपल्याला?
नमस्कार. कृष्णा घोरपडे, घोडेगाव प्रॉपर.
राहणार कुठले? बरोबर. तर किती म्हशी आणलेल्या आहेत आपण आज?
आपले या दोन आहेत.
दोन म्हशी आणलेल्या आहेत. आता कशा कशा भावाने द्यायचे शेतकरी बांधवांना आपण?
या द्यायचे 1.40च्या भावाने.
1,40,000च्या भावाने द्यायचे. आता किती किती दिवस बाकी?
यांना हप्ता हप्ता बाकी, 7-7 दिवस.
एक एक हप्ता बाकी म्हणजे 7-7 दिवस बाकी आहेत. कसे असेल दूध घालणार दोघा टाइमला?
या दुधाला 14-14 लिटर पिळून घेणे.
14-14 लिटरच्या पिळून देणार आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर टॉप क्वालिटीच्या. जर कोणाला या ठिकाणी म्हशी खरेदी करायची असेल तर आपण कृष्ण शेठ यांचा व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकले असो. आडे दिवस आले तर आपल्याला गोड्यामधून खरेदी करून देणार आहेत.
हो,
तर बाहेरचे शेतकरी येतात ते त्यांच्यासाठी काय व्यवस्था केलेली आपण? लांबचे शेतकरी आले तर?
आपण संपूर्ण व्यवस्था केलेली आहे.
बरोबर
आपण तिची राहण्याची खाण्याची सर्व सोय केलेली आहे.
बरोबर
वर त्यांचं नुकसान काही होऊ नये त्याची पण जबाबदारी आपण घेतो.
बरोबर. म्हणजे आपण चॅनलच्या माध्यमातून रिजनेबल किमती लावतात आणि पावती वगैरे पण बनवतात शेतकरी बांधवांना.
हो हो हो, बनवतो बनवतो.
बरोबर. तर मित्रांनो हा बाजार शुक्रवारी 8 वाजेपासून तर 12-1 वाजेपर्यंत हा बाजार चांगला भरतो. जे आपण शेतकरी बांधवांना क्वालिटीच्या दुधाच्या म्हशी जर खरेदी करायची असेल तर आपण नक्की कॉन्टॅक्ट करा, खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता आपण क्वालिटी. तर आपलं नाव नंबर सांगा बरं,
कृष्णा घोरपडे,
मोबाईल नंबर.
9552 9552519111.
बरोबर. शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकला असो. तर अशाच म्हशी खरेदीसाठी यांना कॉन्टॅक्ट करून म्हशी खरेदी करण्याचा प्रयत्न करा.